श्रोते हो नमस्कार. स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत शासकीय, निमशासकीय व्यक्ती, संस्था या अनेक ठिकाणी काम करतात. याबरोबरच सांगली जिल्ह्यातल्या M T E S Marathi शाळा विश्रामबाग सांगली या शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती कुलकर्णी मॅडम आज आपल्या भेटीला आल्या आहेत. मॅडम, आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत तुमचं खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद मॅडम.
मॅडम, स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत सर्वच शासकीय, निमशासकीय व्यक्ती, संस्था काम करतात. या उपक्रमामध्ये आपला सहभाग कसा आहे?
होय, हे खरं आहे. स्वच्छता ही एक सेवा आहे आणि या उपक्रमाअंतर्गत आम्हीही या उपक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. खरं म्हणजे स्वच्छता ही सेवा तर आहेच, पण मला असं वाटतं की ती एक आपली जबाबदारी आहे असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. आणि आत्ताच नाही तर यापूर्वीपासूनच आम्ही या उपक्रमामध्ये काम करत आहोत. शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतेसंदर्भात वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते सदैव राबवत असतो. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी इकोब्रिक्स तयार करणे याची कार्यशाळा घेत असतो आणि यामध्ये प्रत्येक मुलास पाच इकोब्रिक्स तयार करण्यासाठी सांगितलेले असतात. म्हणजे विचार करा किती प्लॅस्टिक यामध्ये संकलित झालेले असेल आणि याच इकोब्रिक्स कलेक्ट करून, एकत्रित करून त्यापासून झाडांना कुंपण करणे, विविध कलाकृती आम्ही तयार करत असतो. तसेच मागील पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही आम्ही सर्व जे शिक्षक कर्मचारी वर्ग आहोत त्यांनी ई कचरा संकलन ही सुद्धा मोहीम हाती घेतलेली होती आणि शाळेमध्ये रोज जी वर्ग स्वच्छता होते, शालेय परिसर जो साफसफाई केली जाते, त्यानंतर एकत्रित झालेला जो कचरा असतो त्याचं ओला कचरा आणि सुका कचरा यामध्ये वर्गीकरण कसं करायचं आणि त्यानंतर त्या कचऱ्यापासून आपण कंपोस्ट खत कसं तयार करू शकतो याबाबतची कार्यशाळासुद्धा विद्यार्थ्यांसाठी आम्ही घेत असतो. तसेच विद्यार्थी वैयक्तिक स्वच्छतेबाबत वेळोवेळी विद्यार्थ्यांस आम्ही मार्गदर्शन हे करत असतोच. तसेच किशोरवयीन मुलामुलींसाठी तज्ज्ञ लोकांची व्याख्यानेसुद्धा आयोजित करत असतो. अशा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही या उपक्रमात सहभागी आहोत.
याबरोबरच शाळेचा परिसर स्वच्छ ठेवणं ही तितकीच महत्त्वाची बाब आहे. तर शाळेचा परिसर स्वच्छ ठेवण्याकरिता आपण काय काय उपाययोजना करता?
पूर्वी म्हणायचे बघा की अंगणावरून घराची कळा समजते, तसंच शाळेचा परिसर हा स्वच्छ आणि नेटका असणं गरजेचं आहे. मी तर म्हणेन की शाळेचा परिसर हा शाळेचा जणू काही आरसाच असतो. शाळेच्या गेटमधून पाऊल आत टाकल्यानंतर प्रत्येकालाच प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो ऐश्वर्या मॅडम की आमच्या शाळेच्या परिसरामध्ये तुम्ही जर प्रवेश केलात तर तुम्हाला अगदी तसंच प्रसन्न वाटेल, तसंच नीटनेटकं वाटेल. यासाठी आमचा शाळेचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आम्ही ठराविक व्यक्ती यासाठी नियुक्त केलेले आहेत. त्यासाठी सुपरवायझरसुद्धा नेमलेले आहेत. शाळेचा परिसर जो आहे तो रोजच्या रोज स्वच्छ केला जातो. जो काही कचरा संकलित होईल त्याची योग्य विल्हेवाट लावली जाते. जागोजागी कचरा कुंड्या ठेवलेल्या आहेत. याचबरोबर आमच्या शाळेचे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा शाळेच्या परिसराची स्वच्छता करत असतात. अतिरिक्त वाढलेले तण असेल, गवत असेल ते आम्ही महिन्या दोन महिन्यातून काढून घेत असतो. आणि हा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आपले जे छोटे छोटे बालचमू आहेत, विद्यार्थी आहेत, ते सुद्धा तत्पर असतात बरं का. अगदी कोठे कागदाचा कपटा जरी त्यांना पडलेला दिसला तरी विद्यार्थी तो लगेच डस्टबिनमध्ये टाकतात. एकंदरीतच सांगायचं झालं तर शालेय परिसर स्वच्छतेसाठी शाळेशी संबंधित बांधलेला प्रत्येक घटक हा कटिबद्ध आहे.
परिसराबरोबरच मुलांची वैयक्तिक स्वच्छता तितकीच महत्त्वाची असते. तर या मुलांच्या वैयक्तिक स्वच्छतेसाठी आपण काय करता?
आरोग्यम धनसंपदा या उक्तीप्रमाणे सुदृढ निरोगी आयुष्य हीच खरी संपत्ती आहे आणि याची खरी सुरुवात जी आहे ती वैयक्तिक स्वच्छतेपासून होत असते. विद्यार्थ्यांना दैनंदिन जो परिपाठ होतो, प्रत्येक शाळेमध्ये परिपाठ होत असतो, या परिपाठामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत असतो. यामध्ये विद्यार्थ्यांचे केस असतील, नखे असतील, त्यांचा पोशाख असेल याची तपासणी केली जाते. जेवणापूर्वी आणि जेवणानंतर विद्यार्थी ग्राउंडवरून खेळून आल्यानंतर त्यांना हात धुण्याची सवय आम्ही लावलेली आहे. तसेच स्वच्छता विभाग प्रमुखांची सुद्धा वर्गनिहाय निवड करून दिलेली आहे आणि ते त्यांची कामगिरी चोख पार पाडतात. परिपाठानंतर प्रत्येक वर्ग शिक्षक आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची तपासणी करतो. जर विद्यार्थ्यांची नखे वाढलेली जर आढळली असेल तर ती आम्ही शाळेमध्ये कट करतो. तसेच आपण हात धुण्याच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या सवयी आहेत, त्याच्या वेगवेगळ्या स्टेप्स आहेत. या सात स्टेप विद्यार्थ्यांना आम्ही प्रात्यक्षिक रूपाने हात कशा पद्धतीनं धुतला पाहिजे याचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांचं घेतलं जातं आणि तसं निर्देशित करणारे फलकसुद्धा हँडवॉश बेसिनजवळ लावलेले आहेत.
वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून शारीरिक शिक्षण असेल, कार्यानुभव विषय असेल, या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचं महत्त्व आम्ही सांगत असतो. यासाठी छोट्या छोट्या चित्रफिती असतील, गोष्टी असतील, छोटे छोटे उपक्रम असतील, नाट्यीकरण असेल, यातून वैयक्तिक स्वच्छतेचं महत्त्व आम्ही त्यांना पटवून देत असतो आणि ते अंगीकारण्यास विद्यार्थ्यांना सांगत असतो. सगळ्यात महत्त्वाचं मला इथं सांगायचं आहे की विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच त्यांची मानसिकतासुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. कोविड सिच्युएशनमध्ये ऑफलाईनमधून शाळा ऑनलाईनमध्ये गेली आणि विद्यार्थ्यांच्या हाती मोबाईल आला आणि या मोबाईलमधून विद्यार्थ्यांना बाहेर काढणं मला वाटतंय आज प्रत्येक शिक्षकाला हे एक मोठं चॅलेंज आहे, प्रत्येक पालकांना हे एक मोठं चॅलेंज आहे. आणि यासाठीच विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही घेऊन विद्यार्थी मैदानाकडं कसा येईल यासाठी आपली शाळा जी आहे ती प्रयत्नशील आहे आणि नक्कीच हा विद्यार्थ्यांच्या डोक्यातील व्हायरस आम्ही लवकरच बाहेर काढण्यामध्ये आम्हाला यश मिळणार आहे आणि तसं आम्हाला ते जाणवतही आहे. आणि मला असं वाटतंय की ही सुद्धा एक प्रकारची मानसिक स्वच्छताच आहे.
वैयक्तिक स्वच्छता जितकी महत्त्वाची आहे तेवढीच त्यांचा वर्ग स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे, कारण शाळेतला सगळ्यात जास्त वेळ मुलं त्यांच्या वर्गात घालवतात. तर वर्ग स्वच्छ ठेवावा याकरता आपण मुलांच्या आचारविचारामध्ये कसा बदल करता?
प्राथमिक गटातील विद्यार्थी अर्थात कोणताही विद्यार्थी म्हटलं की त्याचं मन म्हणजे कोरीपाटी असतं आणि त्यावर आपण जे उमटवत असतो तसे ते प्रतिबिंबित होत असतं त्यांच्या आचारविचारातून, त्यांच्या कृतीतून. आता विद्यार्थ्यांच्या आचारविचारात जर बदल करायचा असेल आणि त्यांच्या अंगी जर एखादी चांगली सवय लावायची असेल तर एक शिक्षक म्हणून त्यांना फार जवळची उदाहरणं द्यावी लागतात बरं का. यासाठी त्यांना ती गोष्ट आपली वाटणं फार महत्त्वाचं असतं. आपण ज्यावेळी सकाळी शाळेमध्ये गेल्यानंतर प्रार्थना घेतो, परिपाठ असतो, त्यामध्ये प्रतिज्ञा आहे, भारत माझा देश आहे. ज्यावेळी एखादी गोष्ट आपण आपली म्हणतो, ती माझी आहे, त्यावेळी आपण त्या गोष्टीची अत्यंत काळजी घेत असतो आणि ही मूल्य आम्ही विद्यार्थ्यांमध्ये रुजवत असतो. जसे आपले घर आपण स्वच्छ ठेवणं गरजेचं असतं, तसंच आपला वर्ग हा आपल्या घरासारखाच आहे आणि तो स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. हे विद्यार्थ्यांना आम्ही छान प्रकारे समजावून सांगितलेलं आहे आणि त्यामुळं विद्यार्थीही अगदी एखादा कागदाचा कपटा असेल, पेन्सिलची छलकं असतील, ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, व्यवस्थित वेगळा करतात आणि त्यांचा वर्ग जो आहे तो नीटनेटका आणि स्वच्छ ठेवतात.
मॅडम, आपल्या शाळेला महानगरपालिकेचा स्वच्छता पुरस्कार मिळाला आहे, ही खूपच छान गोष्ट आहे, याबद्दल काय सांगाल?
आपण एखादं ज्यावेळी काम करतो आणि एखादी स्तुत्य अशी कामगिरी करत असतो आणि त्याची दखल जर घेतली गेली तर खूप छान वाटतं, काम करणाऱ्यास अधिक प्रोत्साहन मिळतं. आम्ही आमचा शाळेचा जो परिसर आहे, वर्गखोल्या असतील, स्वच्छतागृह असेल, शाळेचा संपूर्ण परिसर, विद्यार्थी वैयक्तिक स्वच्छता असेल, या बाबतीत विविध उपक्रमांद्वारे ही सजगता हा उपक्रम राबवत असतो आणि या कामगिरीची दखल आपल्या महानगरपालिकेने घेऊन आम्हास पुरस्कृत केले. खूप छान वाटलं आणि काम करण्यास अधिक प्रोत्साहन मिळालं.
या पुरस्कार तुम्हाला मिळाला तर ही स्पर्धा घेतली होती, तर याचं स्वरूप कसं होतं आणि या स्पर्धेचा पूर्ण अनुभव कसा होता?
स्पर्धेचा अनुभव खूप छान होता. यामध्ये शालेय परिसराची पाहणी करण्यात आलेली होती. वर्गखोल्या कशा आहेत, वर्गखोल्यांची स्वच्छता कशी आहे, स्वच्छतागृह कशी आहेत, त्यामधल्या सोयीसुविधा कशा आहेत, त्याचप्रमाणे ओला कचरा, सुका कचरा याचं संकलन कसं केलेलं आहे, कंपोस्ट खत कशा पद्धतीनं केलं जातं, तसंच आपण आपल्या शाळेच्या कॅम्पसच्या बाहेर आपला कचरा फेकला जातो का, त्या कचऱ्याचं काय केलं जातं, या सगळ्या गोष्टींची पाहणी या निकषांमध्ये केलेली होती. आणि त्यानंतर हे मानांकन आहे, जो पुरस्कार आहे तो आपल्या शाळेला प्राप्त झालेला आहे.
हे अभियान किंवा स्वच्छता अभियान हे एकट्यानं करून उपयोगी पडत नाही. हा अभियानाचा रथ सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं पुढे घेऊन जावं लागतं. तर आपल्या सहकाऱ्यांचा किंवा शाळेतली विद्यार्थी असतील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असतील किंवा आपले शिपाई मामा असतील, यांचा कशा प्रकारे सहयोग तुम्हाला मिळाला?
होय, हे खरं आहे. कोणतेही अभियान असेल किंवा एखादा उपक्रम जर आपण राबवत असू तर ह्या त्याची फलश्रुती जी असती ती एकट्याच्या प्रयत्नातून साकारत नाही. ते म्हणतात ना, एकीचं बळ मिळतं फळ, त्याप्रमाणे सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आम्ही आमचा शालेय परिसर जो आहे तो स्वच्छ आणि नेटका ठेवलेला आहे. आणि यामध्ये आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सहयोग तर असतोच. वर्ग शिक्षक आपला वर्ग स्वच्छ आहे का नाही याची पाहणी करत असतात. यामध्ये कोणती कमतरता जर आढळली तर ते लगेच संबंधितांच्या लक्षात आणून देतात. तसेच जे स्वच्छता विभाग प्रमुख आम्ही नियुक्त करून दिलेले असतात, प्रत्येक डिपार्टमेंट वाईज प्रत्येक विभागांनुसार याची निवड केलेली असते, ती जबाबदारी त्या व्यक्तीकडे दिलेली असते. हे जे स्वच्छता विभाग प्रमुख आहेत हे पूर्ण शाळा आणि शाळेचा जो परिसर आहे याची पाहणी करतात आणि त्याचा जो अहवाल आहे तो वेळोवेळी वरिष्ठांना सादर करत असतात. शिक्षकेतर कर्मचारी त्यांना वाटून दिलेली कामं अगदी चोखपणे पार पाडतात. वर्गात स्वच्छता विभाग प्रमुख नेमून दिलेले आहेत, ते सुद्धा त्यांचे काम छान प्रकारे करत असतात. अशा प्रकारे हे सहकाऱ्यांच्या साथीने, सहयोगाने आमचे काम चालू असते. आणि याचंच फळ म्हणजे दोन हजार एकवीस बावीस सालचा जिल्हास्तरीय स्वच्छ विद्यालय पुरस्कार तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेअंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत स्वच्छ शाळा सांगली स्पर्धेत आमच्या शाळेस महापालिका वतीने द्वितीय नामांकन मिळाले. तसेच मला सांगायला अतिशय आनंद होतो की सांगलीतील पहिली पंचतारांकित शाळा म्हणून तोही मान आपल्या एम टी एस मराठी शाळेने पटकवलेला आहे आणि हे सर्व माझ्या सहकाऱ्यांच्या सहयोगामुळेच शक्य झाले.
वा, खूपच छान. मॅडम, हे सगळे उपक्रम करत असतात तर हे सगळे उपक्रम विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं खूपच उपयोगी असतात. विद्यार्थ्यांच्या बरोबरच पालकांचाही या उपक्रमांना कसा प्रतिसाद आहे?
आपण एखादी गोष्ट करत असतो आणि त्याला जर चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळालं, शुभेच्छा मिळाल्या तर आपण अजून उत्साहानं काम करत असतो. तसेच आम्ही जे जे उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवत असतो त्यासाठी आमच्या पालकांचा प्रतिसाद खूप छान असतो. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक स्वच्छतेबाबतीत, त्यांच्या टापटीप राहण्याच्या बाबतीत दिलेल्या सर्व सूचनांचे पालकही खूप छान प्रकारे काटेकोरपणे पालन करतात. आणि ज्यावेळी विद्यार्थी शाळेच्या गेटमधून आत येतो त्यावेळी तो नीटनेटका, शिस्तबद्ध असाच आलेला असतो. एकंदरीतच पालकांचा प्रतिसाद आम्हास खूप छान मिळत असतो. आम्ही राबवलेल्या उपक्रमांसाठी सुद्धा त्यांचा प्रतिसाद खूप चांगला असतो. आज आमच्या महाराष्ट्र टेक्निकल एज्युकेशन सोसायटीच्या चारही शाळा अध्यापन, शिस्त आणि शालेय स्वच्छतेबाबत सांगलीत चांगल्या नावारूपास आहेत आणि यासाठी पालकांचा जो प्रतिसाद आहे तो सदैव आम्हास खूप चांगल्या प्रकारे मिळत असतो. उद्याची येणारी भावी पिढी म्हणजे आपलं भविष्य, ते भविष्य जे आहे ते उत्तम, कुशाग्र आणि कुशल असावे असा महत्तम हेतू उराशी बाळगणारे आमच्या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय धोंडूमामा साठे यांनी आपल्या या संस्थेची एकोणीसशे पंचेचाळीस साली स्थापना केली आणि या संस्थेची यशस्वी धुरा आमच्या संस्थेचे विद्यमान चेअरमन माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख सांभाळत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुजाण पिढी घडवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. यासाठी आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो.
आणि पालकांचा प्रतिसादही आमच्या सर्व उपक्रमांना खूप चांगल्या प्रकारे मिळत असतो. स्वच्छता ही एक सेवा आहे आणि खरं म्हणजे वेगवेगळे उपक्रम आप शासन जे आहे ते वेळोवेळी राबवत असतं, पण खरं पाहता याची सुरुवात जर प्रत्येकानं आपल्यापासून केली तर नक्कीच हे जे उपक्रम आहे तो नक्कीच यशस्वी होईल असं मला वाटतंय. कारण थेंबे थेंबे तळे साचे असं म्हटलं जातं, त्या पद्धतीनं प्रत्येकानं जर आपलं घर, आपला परिसर हा जर नीटनेटका ठेवला तर हे अभियान जे आहे ते नक्कीच लवकरच यशस्वी होईल असं मला वाटतं. या अभियानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मॅडम, आज तुम्ही आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत आलात आणि तुमच्या शाळेबद्दल, उपक्रमांबद्दल इतकी छान माहिती आपल्या श्रोत्यांना सांगितली, याबद्दल तुमचे खूप खूप आभार.